एक दिवसीय अधिवेशन आहे, हे विशेष अधिवेशन आहे. विशेषतः कामकाज सल्लागार समिती आमची काही झालेली नव्हती, त्यामुळं काही ज्या चर्चा होत असतात आणि आम्ही काही आम्हाला जे शंका वाटतात त्या आम्ही विचारत असतो. त्या आम्हाला आज तरी काही गोष्टी, बऱ्याच गोष्टी माहिती नाहीत. जी कामकाज पत्रिका आली त्या पद्धतीनं ते मराठा आरक्षणाचं विधेयक ठेवणार हे दिसतं आहे. गटनेत्यांची बैठक सुद्धा त्यांनी बोलवलेली आहे. माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणानंतर ती बैठक होईल आणि त्यामध्ये चर्चा होतील असं आमचं मत आहे. मी सुद्धा विधिमंडळ काँग्रेसची बैठक आता बोलवली 9:30 वाजता, त्या तयारीसाठीच मी आलेलो आहे.
9:30 वाजता तुमची बैठक आहे काँग्रेसची. यामध्ये नक्की आता काय स्ट्रॅटेजी ठरणार आहे? कारण यंदा बोलणार कोण, गटनेते बोलणार की आणखी कोणत्या नेत्यांना संधी मिळणार आहे? आणि
नाही, यामध्ये अद्याप स्पष्टीकरण हे सरकार पक्षानं द्यायचं असतं. विशेषतः अध्यक्षांनी सुद्धा आम्हाला, माननीय अध्यक्ष महोदयांनी सांगितलं पाहिजे, विधानसभेच्या अध्यक्ष महोदयांनी की किंवा वर सभापतींनी, की काय साधारणतः प्रोसिजर काय राहील. अद्याप तरी चर्चा म्हटलेलं आहे कामकाजामध्ये, चर्चा झाली तर चर्चेची तयारी ही निश्चितपणे आमची आहे.
सर, पण एक मुद्दा असा आहे की 10 ते 12% आरक्षण दिलं जाणार आहे. गायकवाड कमिशनने सुद्धा तशाच पद्धतीचं आरक्षण दिलं होतं, ते कोर्टात टिकलं नाही. तुम्हाला या आरक्षणाच्या माध्यमातून काय वाटते का, कायदेशीर पेच निर्माण होईल?
नाही, आता पुन्हा एकदा हाच विषय विधानसभेपुढे येतो आहे. आमची अपेक्षा आहे की टिकणारच आरक्षण हे मिळालं पाहिजे. इतर वर्गांना कुठेही धक्का न लावता ते दिलं पाहिजे. हे तर आमचा पहिल्यापासूनचा आग्रह आहेच आहे. हे तर प्रयोग आपले 2 वेळेस झालेत, हे नाकारता येणार नाही. आणि त्यामुळं जे सर्वेक्षण झालं ते अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. आम्हाला अपेक्षा आहे सरकार पक्षाकडून की त्यांनी देताना टिकणारं अशा प्रकारचंच आरक्षण दिलं पाहिजे. त्यामुळे मध्ये कोणत्या प्रकारचं, शेवटी जनता फार उत्सुकतेने पाहत आहे, मराठा जनता जसे पाहत आहे तसं इतर जनतेचं सुद्धा लक्ष आहे की नेमकं काय करतोय आपण. तर असं काही होणं योग्य होणार नाही की पुन्हा एकदा फसगत होईल, अशी अपेक्षा तर आमची आहेच आहे.
तुमचे जिल्ह्यातले लीडर जे आहेत सर, बाळासाहेब थोरात, हे भाजपमध्ये राहून, म्हणजे बाळासाहेब थोरात भाजपमध्ये राहून काँग्रेससाठी काम
राज ठाकरे म्हणतायत की
<laughs>
करतील की काँग्रेसमध्ये राहून भाजपचं काम करतील?
तेव्हा महाराष्ट्र मला ओळखतो, त्यांना ओळखतो. ज्यांनी आतापर्यंतच्या 5-25 वर्षामध्ये 7 वेळा पक्ष बदलले, इकडून तिकडे जी सत्ता येईल तिथं जायचं आणि मंत्रिपद घ्यायचं, पुन्हा उडी मारायची आणि मंत्रिपद घ्यायचे. त्यांनी माझ्यावर काही टीका केली तरी ती जनतेला खरी वाटणार आहे का? कारण हे तर फक्त आता मी ही गोष्ट आमच्या शिबिरामध्ये सांगितली की एक कुटुंब किती वेळा पक्ष बदलू शकतं आणि सत्ता घेऊ शकतं, हे सांगितल्यानंतर थोडं रागाच्या भावनेने ते काही बोलले असतील.
थोरात साहेब, आज विशेष अधिवेशन बोलावलंय, मात्र जरांगे पाटील म्हणाले की सगळे सोयऱ्यांच्या आरक्षणाबाबत मुद्दा विचारात नाही घेतला तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन होईल, पश्चातापाची व्याख्या जी असतील सरकारला करेल.
नाही, खरं म्हणजे आता मी आपल्याला सांगितलं का कामकाज सल्लागार समिती झाली असती तर आम्हाला काही गोष्टी समजल्या असत्या. अद्याप आमच्या संदेह जसा तुमच्या मनामध्ये आहे तसा आमच्या मनामध्ये सुद्धा आहे. आणि आता गटाचे जे आमचे सगळे प्रमुख बोलवलेले आहेत, म्हणजे गट प्रमुखांची बैठक बोलली, त्यामध्ये ह्या चर्चा होतील अशी अपेक्षा आमची आहे आणि आम्ही अपेक्षा करतोय की बाबतीतले स्पष्टीकरण हे माननीय मुख्यमंत्री सरकार पक्षाने दिले पाहिजे.
तर आज विशेष अधिवेशन असलं तरी ओबीसी नेते सरकारी मंत्रिमंडळामुळे
राज ठाकरेंनी स्पष्ट केलेलं आहे की जे हे आरक्षण आहे ते केंद्राच्या हातात आहे, कुठेही राज्याच्या हातात नाही. त्यामुळे हे केंद्राने केलं पाहिजे. त्यामुळे ही फक्त नौटंकी करणं बंद करा असं देखील ते म्हणतात.
नाही, आता आम्ही एकदम आम्ही अपेक्षा करतो. एक त्या या दृष्टीनं एक गोष्ट आहे की राज्यामध्ये जे सरकार आहे तेच केंद्रामध्ये सुद्धा त्यांचंच सरकार आहे. आपल्या ह्या सगळ्यांचा चांगला प्रभाव तेथे आहे आणि काही न करू शकणाऱ्या गोष्टी ते करू शकतात हे सिद्ध केलेलं आहे आतापर्यंत काही गोष्टींमध्ये. त्यामुळं साहजिकपणे शाश्वत अशा प्रकारचं टिकणारं आरक्षण हे मिळालं पाहिजे ही माझं मत आहे.
अशोक चव्हाण, तुम्हीच मत व्यक्त केलं की टिकणार आरक्षण मिळालं पाहिजे, मात्र ओबीसीने वारंवार याला विरोध केला होता, तर सरकारी मंत्र्यांमध्ये ओबीसी नेते सगळं निर्बळ होता, त्यामुळे आजचं जे विशेष अधिवेशन आहे हे फायदेशीर ठरेल.
नाही, मराठा आरक्षणाला ओबीसीनी कधी विरोध केला असं मला दिसलेलं नाही, कुणी करत नाही. आम्ही सर्वजण सर्वपक्षीय बैठकींमध्ये एक मतानं काही गोष्टी मांडलेल्या आहेत, एक मतानं आमच्या मांडलेल्या आणि कायम मांडत आलेलो आहोत. त्यामुळं तसा भेद माझ्या मनामध्ये तरी आता कोणी करते असं वाटत नाही.
पण थोडंसं कुठेतरी पाहायला गेलं तर तो आता कायदा होतोय, त्याला कुठेतरी कोर्टामध्ये पुन्हा चॅलेंज होणार आहे. गुणरत्न सदावर्ते असं म्हणतात की एका ठिकाणी कायदा झाला तर लगेच मी त्याला कोर्टामध्ये चॅलेंज करेल, हे सगळं चुकीचं चालू आहे असं सदावर्ते म्हणतात.
आता ते ॲडव्होकेट सदावर्ते काय म्हणतात त्याला मी काय महत्त्व देत नाही आणि ठरवलं तर ॲडव्होकेट सदावर्ते फार काय कोणाच्या म्हणण्याच्या बाहेर जाणार नाही ते, असं आम्हाला कळतं.
नाही.
त्यांचे बटणं आपल्याकडेच येते.
मग कोणाचे व्यक्ती आहेत सदावर्ते?
कोणाकडे कोणाकडे भेटतात त्यांची?
कोणाचे व्यक्ती आहेत?
हा, त्याचा जरा अभ्यास करून तुम्हीच सांगितलं पाहिजे जनतेला.
सर, एकीकडे सत्ताधारी आणि विरोधक एकत्र येऊन आरक्षणाचा मुद्दा सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण दुसरीकडे जरांगेंनी मागणी लावून धरलेली आहे की सगळे सोयरे या सगळ्यांसकटच आरक्षण मिळालं पाहिजे आणि तेही ओबीसी मध्ये. मराठा.
नाही, आम्हाला काही गोष्टीचा संदेह हे आमच्या मनामध्ये आहे आणि ते सरकार पक्षानं आणि ज्यांनी कुणी आज आश्वासनं दिले असतील माननीय जरांगे पाटलांना ते आम्हाला समजले पाहिजे आणि खुलासा त्याचा झाला पाहिजे असंच आम्हाला वाटतंय. आमच्या मनामध्ये संदेह निरनिराळ्या प्रकारचे आहेत, आम्हाला खुलासा करून स्पष्टीकरण करून जर ते समजले तर आणखी चांगलं होईल, आमच्या माध्यमातून जनतेला समजतील.
सरकार हे आरक्षणाचं घोंगडं जे आहे ते लॉंग टर्म साठी भिजत ठेवणार आहे का? म्हणजे तो प्रश्न सोडवणार?
नाही, ती काळजी आम्हाला वाटते की हे सगळं केलं, निवडणुका निघाल्या, निवडणुका झाल्या, संपला विषय.
म्हणजे हे राजकारणाकरता नसावं ही अपेक्षा सगळ्यांची आहे, आमची सगळ्यांची समाजाची आहे. असं होऊ नये याची काळजी तर त्यांनी घेतली पाहिजे.
सर, या आधी
अशोक चव्हाण सर, अशोक चव्हाण पक्षातून बाहेर पडल्यानंतर टीम राहुल मधील नेते आज मुंबईत दाखल होत आहेत. सचिन पायलट आज मुंबईत येतात, काय विशेष असणार आहे?
नाही, या बाबतीत त्यांच्या कार्यक्रमाची मला माहिती नाही.
सर, काँग्रेसचा मुंबईतले एक माजी खासदार भाजपच्या संपर्कात आहेत, संजय निरुपम यांचं नाव येतं.
<laughs> काल तर माझं नाव आलं होतं, त्यामुळे कोणचं नाव चालवायचं, कुणीतरी काढायचं आणि तुम्ही चालवायचा हा जो कार्यक्रम चाललेला आहे तो योग्य नाहीये.
सर, एक ओबीसी.
तुम्ही म्हणताय तो योग्य नाहीये, मात्र अशोक चव्हाणांचं नाव आम्ही असंच चालवलं होतं, मात्र अशोक.